आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळामध्ये शिंदे सेनेच्या मंत्र्यांनी बायकॉट केलं. त्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हजेरी लावली नाही, कारण गेल्या अनेक दिवसापासून जे एकनाथ शिंदेच्या आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांच्या मतदारसंघातले जे काही विरोधी नेते आहेत त्यांना भाजपमध्ये प्रवेश दिला जातो. नेमकं याच गोष्टीवरून शिंदे सेनेच्या आमदारांमध्ये, मंत्र्यांमध्ये नाराजी होती आणि त्याचे पडसाद आज मंत्रिमंडळात बैठकीवर बहिष्कार टाकून झाला. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत कॅबिनेट मंत्री दादा भुसे साहेब. साहेब, का नेमकं बहिष्कार का टाकण्यात?
बहिष्कार वगैरे काही विषय नाही. आपण जर बघितलं असेल तर शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब स्वतः कॅबिनेटला उपस्थित होते. संपूर्ण कॅबिनेटमध्ये त्यांनी सहभाग घेतला.
तुम्ही आणि इतर मंत्री उपस्थित
आज आम्ही मंत्री महोदय एकत्र आम्ही बसलेलो होतो. आपल्याला माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. आम्ही एकमेकांशी संवाद साधला, कशा पद्धतीने या निवडणुकींना सामोरं जायचं आहे, त्याचा रोडमॅप, एक स्ट्रॅटेजी आम्ही त्या ठिकाणी निश्चित केलेली आहे आणि त्या रणनीतीवर या निवडणुकींना आम्ही सामोरं जाणार आहोत.
पण सर, गेल्या अनेक दिवसापासून बघताय की तुमच्या मतदारसंघात असेल किंवा तुमच्या पक्षातल्या इतर आमदारांच्या, मंत्र्यांच्या मतदारसंघात असतील, जे विरोधी पक्षात आहेत त्यांना भाजपमध्ये प्रवेश दिला जातोय. मग ते किशोर पाटील यांच्या मतदारसंघात असेल, तुमच्या मतदारसंघातले अद्वय हिरे असतील किंवा आणखीनही आहेत, राजू शिंदे असतील जे शिरसाट साहेबांविरोधात लढले होते, ते परत भाजपमध्ये येत आहेत. या प्रवेशावर नाराजी होती असं बोललं जातं.
माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज आमची एक बैठक संपन्न झाली. शिवसेना भारतीय जनता पार्टीची एक नॅचरल युती काही वर्षांच्या पासून आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाने एकमेकांच्या कार्यकर्त्यांना एकमेकांच्या पक्षामध्ये प्रवेश द्यायचा नाही असाही निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना पण त्या पद्धतीची कल्पना देतील.
गेल्या आज 3-3.5 वर्षापासून मोठ्या विश्वासाने शिवसेनेमध्ये फूट पडली, त्यानंतर तुम्ही भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. एकनाथ शिंदेंनी आपले समविचारी आमदारांना सोबत घेतलं. मग पण हे असं का होते भाजपकडून? इतरांच्या मतदारसंघामध्ये, इतरांच्या महापालिकेमध्ये असे एवढे म्हणजे अविश्वासूपणा का होते? जसं की ठाणे महापालिका असेल, गणेश नाईक ते त्या ठिकाणी सातत्याने बैठका घेतात, एक लढण्याची भाषा करतात, महापालिकेवर सत्ता आणण्याची भाषा करतात. आता थोडंसं म्हणजे भाजपचं थोडंसं कुठं जास्त.
प्रत्येक पक्षाला आपल्या पक्षाची शक्तिस्थानं वाढवणं, त्याचा कार्यक्षेत्र वाढवणं, प्रचार प्रसार करणं हे अधिकार आहे. परंतु आजच्या बैठकीमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी ह्या युतीने एकमेकांच्या कार्यकर्त्यांना प्रवेश द्यायचा नाही, अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे आणि त्याची अंमलबजावणी त्या ठिकाणी केली जाईल.
गणेश नाईक पण होते त्या बैठकीला, त्या संदर्भात ठाणे महापालिकेसंदर्भात काय चर्चा झाली?
नाही, आजच्या बैठकीला माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि आम्ही शिवसेनेचे काही मंत्री उपस्थित होतो.
हे होते कॅबिनेट मंत्री दादा भुसे साहेब. यापुढे आम्ही समन्वय साधून एकमेकांच्या विरोधातल्या नेत्यांना एकमेकांच्या पक्षामध्ये प्रवेश द्यायचा नाही असं ठरवलं आहे. आता या काळात पुढं हे राजकारण कुठंपर्यंत जाते ते पाहू. कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी Prakash Patil, story.com, Mumbai.